सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
सध्या संगमनेर तालुक्यासह श्रीरामपूर, कोपरगाव, राहाता तसेच नगर जिल्ह्यामधील इतर तालुक्यांमध्ये देखील अवैधरित्या सुरू असणारा मटका व्यवसाय बंद असल्याचं बोललं जात आहे. परंतु त्यापलीकडे जाऊन आकडा खेळणाऱ्यांनी नवीन शक्कल लढवत ऑनलाईन मटक्याचा आधार घेतलेला दिसतोय. ऑनलाईन मटका लपून छपून सुरू आहे. आता कारवाई करायची कोणावर हा मोठा प्रश्न पोलीस प्रशासनाच्या समोर उभा ठाकलाय. संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती चालणाऱ्या मटक्याच्या दुकानांची दारं आता बंद झाली आहेत. मात्र बंद दाराच्या आडून मटका घेण्याचं काम सुरू आहे. असं असलं तरी संगमनेरचे पोलीस प्रशासनाची करडी नजर लपून छपून मटका चालवणाऱ्यावरती देखील आहे. ठिकठिकाणी छापेमारी सुरू आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये ऑनलाईन मटका सुरूच आहे. खेळणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आणि पोलिसांचा ससेमिरा दूर व्हावा म्हणून लढवलेली ही शक्कल आहे आणि ही शक्कल आता मटका चालकांच्या अंगलट येते. पोलिसांनी लपून छपून चालणाऱ्या मटक्यावरती छापेमारी सुरू केली आहे. दोन दिवसांपूर्वी खांडगावकडे जाणाऱ्या पुलाखाली छापेमारी करण्यात आली आणि एका मटका चालकासह दोन जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. दोनही मटका चालक टार्गेट करण्यात आलेले आहेत.
प्रत्येक कारवाईमध्ये मटका चालक हजर नसला तरी त्याच्या सांगण्यावरून हा मटका आम्ही घेत होतो असे संबंधित एजंट आणि पंटर सांगत आहे. त्यामुळे आता मटका चालकांची चांगलीच अडचण झाली आहे. केवळ पोलिसांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी मटका व्यवसाय बंद दाखवणं आणि पोलिसांना चकवा देणं आता मटका चालकांना चांगलंच महागात पडणार आहे. मटका चालकांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल करायला सुरू केलं आहे. आता मटका चालक अडचणीत सापडले, त्यामुळे तरी मटका किंग यांच्यावरती थोडासा वचक बसलाय, परंतु आता ऑनलाईन मटका सुरू आहे, त्यामुळे पोलिसांपुढे ऑनलाईन मटका व्यवसाय थांबवणं हे मोठं आवाहन उभं राहिलंय. शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.